हाय मित्रांनो, झाले का जेवण? आपल्याला उपास होता नाही का, आपला सकाळचा साबुदाणा होता, आता नाही केला. तर आपण स्टॉलवरून नेमकंच आलो, दिवसभर धंदा करून, आणि जाऊ दे म्हणलं काय याला करायचं आहे नाही का. दही आणलं होतं थोडं, हे बघ छोटं पॅकेट आणलं होतं आम्ही, खाल्लं. राजगिऱ्याचे लाडू होते परत, हे बघ छोटं पॅकेट आपण विकायलाच आणले होते, त्याच्यातलं एक आपणच खायचं नाही का, धंदा करायचा म्हणजे खायचं बी आपणच. मोती चिवडा, चिप्स, हा सगळं उपासातच भरलं होतं आपण. आणि महत्त्वाचे म्हणजे आपला एक मित्र 4-5 वर्षापूर्वी आम्ही सोबत कंपनीत काम केलेलं होतं, ते भेटायला आले होते आज आपल्याला पुण्यावरून. बाउन्सर आहेत ते, बॉडी बिल्डर. तर त्यांनी आपल्याला हे भाई एवढं खायचं आणलंय, खायचं आहे सगळं. हे बघ, हे मिठा कंदील म्हणजे हे शंकरपाळी आहे, याच्यात शंकरपाळ्या आहे. या सगळे म्हणजे ब्रँडेड प्रोडक्ट आहे. याच्यावर ह्याची क्वांटिटी 250 ग्रॅम आहे, म्हणजे पावशेर. तर याच्यावर किंमत आहे 500 रुपये. 500 रुपये तुम्हाला दाखवतो, हे पहा दिसतंय का, 500 रुपये. हे आपल्याला दोन आणलेत त्यांनी, हे एक आणि हे एक, दोन. त्याच्यानंतर याच्यात लाईट चिवडा, तो लाईट चिवडा आहे. याची किंमत, याच्यावर किंमत नाही, पण सगळे हे VIP लोकांचे प्रोडक्ट आहेत, म्हणजे सगळे मोठमोठे लोक खातात त्याला. याच्यामध्ये पण खजूर लाडू, हे बघ, हे बी 230 रुपये फक्त 100 ग्रॅम, म्हणजे 90 ग्रॅमच आहे याच्यामध्ये. छोटे छोटे लाडू आहे, याची किंमत आहे 230, नाही का. तर ते पण आपल्याला दोन पॅकेट आणले. आणि हे लाडू आहे, हे लाडू पण हाय प्रोटीनचे आहेत, हे पण दोन बॉक्स आणलेत आपल्याला, कारण की ते मित्राला माहिती आहे आपण आजारी पडलो नाही का, तर त्यांनी आपल्यासाठी आपले व्हिडिओ बघितले, परिस्थिती बघितली, तेवढं घेऊन आले. आणि हे लोणचं आहे, मँगो लोणचं, म्हणजे मिक्स आहे त्याच्यात मिरची आणि ते सगळं ब्रँडेडच आहे ते. तर तेवढं खायला आपल्याला घेऊन आलेत ते आज नाही का. आणि जाताना आपल्याला 200 रुपये आर्थिक मदतही दिली नाही का. त्या दादाचाही अगदी मनापासून धन्यवाद, आहे का नाही. हे पा मोती चिवडा, हे पा मोती चिवडा एकच आणलं का प्यायला?
हम्म. गेला ते.
तुमचा सोडला का उपास? उपास आज नाही सोडित वाटतं, उद्या सोडतात नाही का.
ठीक आहे. हम्म.
चला, तुमच्या आशीर्वादानं बरं आहे. हां, फक्त आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि
ए, मी कशी खाली.
नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज आपण टाकतच राहतो.
काय? काय?
अरे मुंग्या नाही, पत्ती आहे. आता त्याच्यात मुंग्या गेलेल्या आहेत, पण आपण पोराला सांगितलं पत्ती आहे.
चहापत्ती सांगितली.
काय एवढ्या नाही तर थोड्याच आहे ते.
धर. काही सांगतो.
घ्या तुम्हाला
त्याला काय समजत नाही.
नाही, मला नाही खायचं.
त्याच्यात घ्या.
खायचा बेबी तुला? हा?
मोती चिवडा एक खातो.
काय? आणि सकाळी मला ड्युटीला जा नाही.
आता आणलं सगळं सामान खाली पडलेलं आहे ताई.
हा,
सगळं सामान खाली पडलेलं आहे.
सकाळी देते ना.
आम्हाला आता 2 दिवस नाही न्यायचा, म्हणजे आम्हाला आता लागणार नाही, तर दमली ती. जा मग दोघे जण जेवण झाले.
पण दादा माझं सगळं सामान खाली आहे. कुठं काय डब्यात तयार नाही.
चला, धन्यवाद मित्रांनो.
बरं बरं.